नमस्कार, Priya's Rasoi Marathi मध्ये आपले स्वागत आहे. आज आपण अंडा ब्रेड स्लाइसची रेसिपी पाहणार आहोत. अंडा ब्रेड स्लाइस आपण सकाळी नाश्त्यासाठी खाऊ शकता किंवा संध्याकाळी स्नॅक्स म्हणूनही खाऊ शकता. अंडा ब्रेड स्लाइससाठी कोणकोणत्या साहित्याची गरज लागते आहे ते आपण बघूयात. यासाठी इथे मी 4 ते 5 ब्रेडचे स्लाइस घेतले आहेत, 3 अंडी, थोडेसे तेल, लाल तिखट आणि मीठ घेतलं आहे. चला तर मग आता आपण सुरुवात करूयात. सर्वात अगोदर ब्रेडला असं कट करून घ्यायचं आहे. अंडी एका वाटीत फोडून घ्यायची आहे. फोडलेल्या अंड्यांमध्ये थोडंसं मीठ टाकून चांगलं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर तव्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि मग जे कापलेले ब्रेड स्लाइस आहे ते अशा प्रकारे अंड्यामध्ये बुडवून तव्यावर फ्राय करायचे आहेत. त्यानंतर जे लाल तिखट आहे ते या स्लाइसवर टाकायचं आहे. मसाला तुम्ही तुमच्या आवडीनुसार दोन्ही साईडला लावू शकता. तिखट जास्त नको म्हणून मी एकाच बाजूला लावत आहे. स्लाइसला दोन्ही बाजूने चांगले परतून घ्यायचं आहे. अशा प्रकारे अंडा ब्रेड स्लाइसची डिश आपली तयार झालेली आहे. त्यावर थोडंसं चीज खिसून आणि टोमॅटो केचप व मेयोनीज बरोबर सर्व करू शकता. आजची जर डिश तुम्हाला आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.